Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण आहे ना बोंबील फ्राय करणार आहोत. हे बोंबील मी कट करून ठेवलेले आहेत, मध्ये त्यातले घाण वगैरे सगळे साफ केलेले आणि ह्याच्यासाठी आता याला आपण फ्राय करणार आहोत. फ्राय करण्यासाठी काय घेतले, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेले आहे, बेसन पीठ घेतलेले आहे, आपलं तिखट मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि मग ह्या हा सगळा मसाला आता मिक्स करायचा आणि मग ह्या बोंबीलला लावून ठेवायचा थोडा वेळ, अर्धा तास, आणि त्यानंतर आपण ह्या बोंबीलला फ्राय करणार आहोत. हे आपण सगळा मसाला बोंबीलला लावून ठेवलेला आहे. आता अर्धा तास हे बोंबीलला असंच ठेवायचं आणि नंतर थोड्या वेळाने आपण अर्ध्या तासानंतर तेल गरम करायचं आणि बोंबील फ्राय करून घ्यायचे. मस्तपैकी बोंबील फ्राय आपण करणार आहोत. मसाला पूर्ण मुरलेला आहे. आता आपण काय करायचं, एक एक आहे ना आपण तळून घेणार आहोत. तव्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता आपण तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण एक एक बोंबील आपण सोडणार आहोत. गॅस कमी करायचा आणि सोडायचा. आपले बोंबील तळून होत आहेत. माझ्या आहे ना हे ओले बोंबील आहे ना, मधला काटा काढायची आणि कपडा एक घ्यायची व्हाईट कलरचा आणि त्यामध्ये असा काटा काढून त्याच्यावर सगळे बोंबीलचा मधला काटा काढून ठेवायचे आणि त्याच्यावर पाटा ठेवायची किंवा एखादा जड डबा ठेवायची आणि मग तळायची. मला काही तसं काही करता येत नाही, मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे. पण असं पण केलं तरी पण खूप छान लागतं. ते आई करायची ना ते एकदम मस्त कडक आणि छान व्हायचं. आतला काटा काढून टाकायची. ह्याच्यामध्ये मी काही काटा काढला नाही आहे, पण हा हे तळल्यामुळे ना आपण ऑटोमॅटिकली आपण जेव्हा खाताना ना बाजूला काटा होतो याचा, काट्याचा काही त्रास होत नाही. अशा पद्धतीने आपली मच्छी पूर्ण फ्राय झालेली आहे, केलेले आहे. माझ्या आईसारखं मला करता आलं नाही, पण मी केला ट्राय, छान झालेले आहे, टेस्टी झालेले आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने करता येत असेल तर तुम्ही करून दाखवा आणि मला पण सांगा कसं करायचं असतं ते. माझी आई मस्त करायची, कारण माझी आई काय करायची, ते मधला काटा काढायची, नंतर कापडावर अशी ठेवायची, त्यावर पाट ठेवायची, डबा ठेवायची, त्यातलं पाणी पूर्ण काढायची आणि मग तळायची. पण मला काही त्या त्या पद्धतीने करता आलं नाही, काटा काढता आला नाही. मी काट्यासकट तळलेले आहे, पण काटा अजून तळला तरी पण असं आपण खाताना बाजूला होतो, काही प्रॉब्लेम येत नाही. अतिशय छान झालेली आहे बघा. आणि मी हा रस्सा पण केलेला आहे, तुम्हाला चटणी दाखवली ना, बोंबील चटणी कशी केली ती, दोन्ही छान केलेले आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.